तर जय महाराष्ट्र पब्लिक, तुम्ही म्हणणार हे काय, तर हे आपलं गाव आहे आणि आज गावाकडचे आपण बघणार आहे 3 ते 6चा प्रवास कसा असतो. तर चला आता हळूहळू बघूया 3 ते 6चा प्रवास कसा असतो. तर ही आमची कडबा कुटी करायची मिशन आहे. इथं कुटी करायला वैरण टाकलेली आहे. तर हेच आपण काम करणार आहे आज, नुसता राडा करणार आहे. तर ह्याच्याखाली थोडी कुटी केलेली आहे. तर आता आपण तेवढे कुटीत आपलं गुरांचं भागत नाही. ही आपली गुरं आहेत, तर तुम्ही बघू शकता एकदम खतरनाक आहे, नादच नाही करायचा. तर असं चालू राहत असतं. आता कुट्टी चालू करू आपण मस्तपैकी. तर एक खटका दाबा म्हणलं तर एक खटका दाबला, कुट्टी चालू झाली. तर हे असं जरा जोश होता, हळूहळू उतरत असतो, जाऊ द्या. तर मला कुट्टी करून घ्यावं, तर कुट्टी करून आत घातलं. जरा मिशन मोठे आमचे, त्यामुळे फास्ट काम होते, त्यामुळे आम्ही काय भेट नाही, एकदम फास्ट काम होते कोट मिशनीचं. राडा असतो नुसता राडा. तर आता ही अशी कुट्टी घालून घेतली, तवर कुट्टी झाली मस्तपैकी. मग आता म्हणलं टप्पात भरून घ्यावी. तर टपात भरण्यासाठी आता ही कुट्टी तयार झालेली आहे. तर आता टपात भरून गुरांना टाकायची आपल्याला. तर मग घेऊया टपात भरून. हे असं आणलेला आहे टप, आता कुटी भरून घेतो आणि एक एक करून गाईला टाकतो. ती वाट बघत आहे, भुक्यातलेली दिसते ती. त्यांना तर काय म्हणायचं आहे, आपण पण दुपारचं भुके असतो, ऊन त्यांना कळत नाही, आपल्याला कळत नाही ती तर काय आहे ते. तर घेऊन चाललो आता टप भरून. तर तिकडं पलीकडं आमच्या गाय त्या, चला तिकडंच जाऊ आता जरा. याचा मी चालत आलतो इकडं, ह्या जरा टाकलं चिंगळ्याला. तर हे जरा वळावळा करत होतो, सगळ्यांना टाकलं होतं, हे जरा राहिली होती, तर ह्यांना टाकून घ्यावी म्हणलं. तर ही अशी कोटी खात होती, सगळ्यांना ओकेमध्ये कोटी टाकली होती. तर एकदम मस्त प्रकारे अशी खात होती. ही आमची म्हैस आहे, एकदम धार भारी देते. तर ही दोन शेरडं आहे ती, आणि ही जरा तापाड आहे, तुम्हाला दिसेल तापाड म्हणजे साधी नाही. तरी कोंबड्या चिंगड्या काय असते गावाकडं असलं चालतं हो. हे ऊन आता दुष्काळ पडल्या त्यामुळे सगळं वाळलं वाळलं दिसते. असू द्या, हे बारकं कारवाड आपलं त्या गाईचं हे एक नंबर मस्तपैकी कुटी बिटी झालेली आहे भावांनो. तर आता जर लुटून घ्यावं म्हणलं जरा, म्हणजे झालोट असते. तुम्हाला काय माहीत नाही काय, तुम्हाला माहीत नसलं तर बघून घ्या तुम्ही, त्यासाठी तर आपण ब्लॉग घेतलेला आहे. तर असं म्हणजे गावाकडं 3 महिन्यात आले अशी कामं करायला लागते ती मला. तर जरा अवघड होत होतं, तरी पण घेतली करून मस्तपैकी पाणी दाखवावं म्हणलं. तर अशी आणली पाणी, ताणेली होती कुठं, पळतच आली पाण्याला. तर पाजली मस्तपैकी, माघारी फिरवली. तर दुसरी सोडून आणली म्हैस लगेच. तर हे काय पाणी प्यायचं हिचं नियोजन दिसलं, नुसतं तोंड घातलं बघा आणि इकडं तिकडं वाळलं लागली. तर हिला चल म्हणलं तरी येईना, तर चल म्हणलं तशीच ओढली बाहेर. हिला काय करायचं मला कळलं नाही. परत आणलं आमच्या हरणी. तर हरणी लई तापाड होती, हरणी लई येड्यावानी करत होती आमची. तोंड ठोकं टाकलं जरा, म्हणलं माझ्या घ्यावं ही जरा. तर आलो घेऊन हिला ओढतोय तर हीच ना ओढतोय आहे, असं असते हो, हे जरा अवघड असतंय, सांभाळावं लागतंय. मी लय आयुष्यात ना मी नाद लागत नाही ह्याच्या लय. तर अशी मस्तपैकी पाणी पाहिजे. दुसरी अंडी सोडून ही मागं जी येते आपल्या ह्याला ट्रेनिंग दिलेली आहे. यासाठी ट्रेनिंग आपण सगळीकडे देत होतो. मग तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्याला कॉल करा, तर देऊ शकतो आपण. ह्यांना माघार नेतो, तर अशी ट्रेनिंग दिलेलीच आहे आम्ही.
प्रत्येक गाईला अशी ट्रेनिंग दिलेली आहे. तर हे सगळं झाल्यानंतर आता गुरांना पेंड चारणं महत्त्वाचं आहे. तर ही पेंड विंड टप पाट्या सगळं घेतलेलं आहे आपण. तर पेंड चारण्यासाठी आपण निघालो आता. तर पेंड चारण्यासाठी आता हे उघडावं म्हणलं, हे टाप्या गोळा केलेल्या आहेत. तर आता आपण जाणार आहे डायरेक्ट पेंडीच्या घरात. पेंडीच्या घरात म्हणजे आपलं काजू बदाम कसं आहे आणि तसं यांचं काजू बदाम आहे. पेंड म्हणजे तुम्ही म्हणताल पेंड म्हणजे काय असते, तर काजू बदाम आहे. हे यांचं काजू बदाम आहे बघा. हे याच्यामुळं तर दूध निघतं आपल्याला, तर एकदम मस्त आहे. ही जरा म्हशीसाठी वेगळ्या पदार्थाचं, तिला काजू बदाम चालत नाही. हिला जरा चारलं काजू बदाम मस्तपैकी हिनं खाल्ले, तर तिला घेऊन यायचं आहे. तर आता आलो घेऊन तिला, थांब म्हणलं बाई तुला आणतो, तुझी पेंड भिजत होती. तर हिला ठेवलं असं मस्तपैकी येडं घेत होती ही. तर घेऊ नको म्हणलं, काय तुला मी चारत नाही असं नाही. तर चारलेलं आहे मस्तपैकी, तुम्ही बघू शकताय. तुम्ही आता मग धारा काढणं महत्त्वाचं आहे, सगळं झालं आहे, आता धारा काढणं महत्त्वाचं आहे. तर मग आता मिशन चालू करायची होती आपल्याला. तर मिशनमधलं पाणी बिणी सगळं काढलं, नाही तर कसं आहे डेअरीला आपलं तोटा होऊ शकतो. डेअरीत आपले त्यामुळे विषय नाही, पण तसं चुकीचं आहे. मग आता मिशन बिशन लावून घ्यावं म्हणलं, लबर राहिली होती लावायची, तरी म्हणलं बसं का ना बसं का ना, तर लबर लावली असं होत असतं जरा टेन्शनमध्ये एकटा माणूस असल्यामुळं. तर मग मिशन आत नेली मस्तपैकी, आता नळी राहिली होती बाहेर, तर नळी आत घालू म्हणलं, थोड्या वेळा आधी गाई हटवून घ्यावं म्हणलं, तर काय करायचं. तर आलो निवांत इकडं, काय करायचं, नळी आत घातली तर बादली तवले काय असते तुमच्यात काय म्हणते त्याला तुमची तुम्ही बघा. मी माझी म्हणजे गावठी भाषा आहे जरा, तुम्हाला शोभणार नाही, पण असतं तेवढं चालतं. तुम्ही बघू शकता आता नळी लावून घेतो मी मिशनीला. तर गाई हटवून घेतो, गाईला बांधून घेतो. ती जरा दावं जरा चुकीच्या बाजूला बांधलं होतं मी सोडलेलं, ती नीट बांधतो आणि हिला सरकावून घेतो अशी. तर अशी मस्तपैकी थांबलेली आहे, जरा वळा वळा करते, धारला थांबत नाही तिला, जरा हप्ता करते ती, पण काय नसते, आपण नसल्यावर सगळं चालतं. तर मी जरा येड्यान करतो, तिला माहिती आहे, ती बी येड्यान करते, दोघांचा मेळ लागला होता, तरी पण तिला बांधून घेतली मी. ही काय तसा येत नाही बांधायला. तर मस्तपैकी बांधून घेतली हिला अशी. तर आता म्हणलं हिला भाला घालायला लागणार आहे, भाला म्हणजे पाय बांधायला लागणार आहे आपलं. जास्त टेन्शन घेऊ नका, गावठी भाषा आहे, नाही नाही चालतं तेवढं, विषय हार्ड आहे आपला, हां नादच नाही करा. त्याने जर पाय बांधून घ्यावं म्हणलं, ही जर लाथा मारते म्हणून असं बांधावं लागतं. तुम्ही म्हणणार एवढं काय पॅक करायला लागलं, पॅक काही विषय नाही, हिला सोडणारच आहे मी, तुम्ही लई टेन्शन घेऊ नका, कारण की दयामाया मला पण आहे, तुम्हालाच नाही असं नाही. तर हे असं बांधून घ्यावं लागतं, नाहीतरी माझं तोंड बिंड फोडायची, काय अवघड आहे होय. तर ही काय बांधू ना लवकर, पाय सरकत नाही, असं पाय हलवते तू म्हणून बांधावं लागतं, बाकी काय नाही. आहे का ही कशी करते बघा, आहे का जरा तापड आहे उगाई, पण असतं चालतं. आता हे सोडलं बघा, तुम्ही माणसं ठेवलं बिवलं काय तसलं काय सुद्धा करत नाही, नीट बांधले एकदा अजून एकदा, लय पाय हलवती नाही तर माझा कार्यक्रम करेल. तर साईड धार काढायची आपल्याला, लावून घेऊ मिशन आता. तर आता काय कामच नाही आपल्याला, तर मिशन लावून घेणं महत्त्वाचं आहे. तर मग मिशन लावून घेणं महत्त्वाचं आहे म्हणजे कसं आहे, मिशन लावणं म्हणजे महत्त्वाचं आहे. तर आता ही कास धुवावं लागेल आपल्याला. तर कास धुल्यानंतर ही धुवा का लागते, तर घाण ही लागली असते बसल्यावर केल्यावर, आणि ते जरा थोडं असं गोंजरलं म्हणजे जरा दूध पाना घालतात ते, त्यामुळं धुवावं लागते.
तर आता ही काय पाना घालणार लवकर, तरी पण म्हणलं घाल बाय घाल बाय म्हणजे मग घातला तिनं. तर मिशन चालू करायला जावं लागतं, एकटा माणूस आहे काय काय करायचं लय अवघड असते. मिशन जरा बाहेर असल्यामुळे चालू करून यायचं जायचं. तर आलो चालू करून मस्तपैकी, काय राडा नुसता, मिशन केली आडवी बसलो. तर आता हे मिशन लाविंग अशी वाकडं करिंग, झापूक झुपूक झापूक झुपूक थोड्याच वेळात चालू होते. तर अशी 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 मागणं सुरुवात करते आपण. तर हे 1 2 असं लावलेले आहेत, तर तिसरी पण लावून घेऊया आपण. तरी घेतलेलं आहे जरा, हा ती जरा अपदा असते तेवढं समजून घ्या. तर ही मिशन लावलेली आहे. तर आता मग झापूक झुपूक झापूक झुपूक चालू झालेलं आहे. तर काहीच टेन्शन नाही आपल्याला, सगळी धार चालू होत आहे. तर हे तुम्ही बघू शकता, अशी मिशन धार काढा एकट्याला काहीच अडचण नाही हो, मला पण काय अडचण नाही. तर मस्तपैकी धार काढून घेतली. तर आता म्हणलं म्हशी धार काढायची आपल्याला, तर म्हशी धारेला तर जावंच लागणार आहे. तर त्या सगळ्या आधी दूध ओतून घेणं महत्त्वाचं आहे. कॅन्डात दूध ओतायचं आपलं, म्हणजे डिरलं कसं न्यायचं, काय त्या मोठ्या कॅन्डात न्यायचं नाही हो, यात ओतून घेऊन जायचं असते. तर ह्यात दूध ओतून घेतलेलं आहे आपण. तर त्या पिल्ल्याला पण पाजायचं आहे आपल्याला. तर त्या पिल्ल्यासाठी ओतून घ्यावं म्हणलं थोडं आधी बघावं दूध किती आहे. तर दूध काय मस्तपैकी दूध काढलेलं आहे, पिल्ल्याला ओततो थोडं तवलीमध्ये. तर पिल्ल्याला काय काढलेलं आहे साईडला, त्याला पाजून घेतो. आणि मग काय आपलं काम संपलेलं आहे. काम संपलेलं नाही, आपल्याला अजून झापूक झुपूक तर ह्याचं करायचं आहे म्हशीचं. तर त्यामुळं काय आपलं काम लगेच संपत नाही. तर हे असं तर दूध बीध ओतलेलं आहे, कॅन्डाच टोपण मस्त लावलेलं आहे. आणि थोडं 25% काम राहिलेलं आहे आपलं, म्हणजे ते म्हशीचं लबर सारखीच राहते हो माझी, त्यामुळं काय टेन्शन येतं जरा मला. तर आता म्हशीचा पिल्ला सोडलेला आहे आणि म्हशीचा पिल्ला हिच्याकडे आलेला आहे पळत. ही काय ऐकतच नव्हता मला दूध प्यायला, मागणंच शिर लागला. अरे वडलं ह्याला जरा, वडतं ऐकतच नाही, काय करायचं, मोठं झालं आहे, सांभाळायचं महाग आहे, काय लय अवघड असतंय. तरी पण तसा सांभाळला आहे मस्तपैकी, आणला इकडे पडला परत येच ना लवकर, अजून दूध प्यायचं आहे ह्याला. तर बसलो मग धारला काय झापूक झुपूक आता करायचं म्हणलं, याला पण पास धुवून घ्यायला लागते आपल्याला पाणी बिणी लावून मस्तपैकी. तर लावून घेऊ म्हणलं पाणी मस्तपैकी धुवून काढावं, काहीच नाही टेन्शन आपल्याला. मस्तपैकी पाणी लावून घेतलं आहे, त्याच्या तोंडात थोडंसं मारावं लागतं, त्याशिवाय पाना घालत नाहीत, मग दूध सोडत नाहीत खाली. तरी असं चालत राहत असतं. तुम्ही पण कधी धार काढली नसेल काढत जावा, चांगलं असतंय. गावाकडं नसला शहरात असला तुम्ही तर माझा ब्लॉग बघत असला तर तुम्हाला आवडलाच असेल, गावाकडं असलं तर काय विषय नाही, त्यांना काय माहितीच असते तुम्हाला काय काम चालू असतंय काय नाही. तर असं ब्लॉग आपलं येतच असतात. आणि झापूक झुपूक करायला लागलो तर म्हैस हल्लेली आहे. तर झापूक झुपूक झापूक झुपूक आपली धार चालू झालेली आहे भावांनो. आणि धार काय 15-20 मिनटात धार आपली निघून होती. तर आपलं ब्लॉग असंच येत असतात, तुम्ही पण सपोर्ट करत चला. तर भेटू एका पुढच्या नवीन ब्लॉगला.
तर पब्लिक, सगळं काम झालेलं आहे. तुम्ही माझी अवस्था बघू शकताय. 3 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत असं काम करणं शक्यच नाही. ते पण 3 महिन्याचं येऊन काम करणं लय अवघड आहे, तरी पण केलं आहे. जाऊ द्या, भेटू पुढच्या ब्लॉगला एकदम मस्त अशा कंटेंटला.